गुंतवणुकीवर जादा परताव्याचं आमिष दाखवून 42,43,000ची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी धनंजय ठिगळे यांच्या फिर्यादीनुसार श्रेया जैन या महिलेच्या विरोधात इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
इचलकरंजीतील धनंजय ठिगळे यांच्याशी श्रेया जैन या महिलेनं फेसबुक आणि टेलिग्रामच्या माध्यमातून संपर्क साधला. श्रेया जैन यांनी ठिगळे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून +500 या कंपनीची माहिती देऊन विश्वास संपादन केला. तसंच गुंतवणुकीवर जादा परतावा मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर ठिगळे यांनी 31 मार्च 2025 ते 4 जून 2025 या कालावधीत वेगवेगळ्या बँक खात्यात 42,43,206 रुपये भरले, परंतु त्यानंतर कोणत्याही प्रकारचा परतावा मिळाला नाही. याबाबत ठिगळे यांनी वारंवार विचारणा केली, पण श्रेया जैन हिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे ठिगळे यांनी श्रेया जैनच्या विरोधात पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय.